नमस्कार मित्रांनो, शिवा चार जून भागामध्ये शिवा अंजलीचा बरोबर पत्ता लावते. पोलिसांच्या ताब्यात देऊन मस्त कॉन्ट्रॅक्ट मिळवते. पत्रकार प्रश्न विचारत असतात, पण शिवानी आशूकडून डील करणारे सर बोलत असतात. पण शिवानी आशू पुन्हा अंजलीकडे जातात आणि म्हणतात, हे बघ, तू जे काय केलं ना ते कुणाच्या तरी सांगण्यावरून. तू जर त्याचं नाव सांगितलं तर आम्ही तुला सोडून देऊ. शिवा म्हणते, आम्ही केस मागे घेऊ. मला माहिती आहे ना तुझी नक्कीच काहीतरी मजबुरी असणार, नाहीतर तू अशूला उगाचच कशाला अडकवशील. हे बघ, जे काय असेल ना ते सत्य सांग. आमची तुझ्याशी कुठलीही दुश्मनी नाही आणि जो कुणी ना तो तुला काय सोडवायला येत नाही, कारण त्याला माहिती आहे तुला सोडवायला आलं तर त्याचं नाव पुढे येणार. कदाचित तू आयुष्यभर ह्या जेलमध्येच खितपत पडशील. अंजली घाबरून म्हणते, ठीक आहे. आता अश्विनी शिवा मस्त पार्टी ठेवतात. त्यामध्ये दोघंजणं डान्स करत असतात. तेवढ्यात अंजली येते आणि दारात उभा राहते. तिला बघून सुहास घाबरतो आणि इकडे तिकडे बघतो तर सगळे डान्स करत असतात. त्याचा फायदा घेऊन सुहास अंजलीकडे जातो आणि रागात म्हणतो, अगं तू इथे काय करतेस? आता खांद्यावर पटकन हात पडतो. सुहास मागे बघतो तर आशू असतो. आशू म्हणतो, काय जिजू, तिने इथे यायला नको होतं का? का तुमचं पितळ उघडं पडेल? कीर्तीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. सगळे शॉक होऊन बघत असतात. सीताई म्हणते, आशू काय झालं? तू सुहाससोबत असं का बोलतोस? शिवंते सीताई मी सांगते आणि सुहासच्या एक कानाखाली देते. ते बघून तर सगळेच हादरतात. सुहासच्या कानाखाली बसल्यामुळे तो गालाला हात लावतो, पण काय बोलावं हे कळत नाही. माजुरड्या कीर्तीचा शब्द फुटत नाही, पण तिला घाम नक्कीच फुटतो. आता पुढे काय होणार याचे अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.